तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय कोड्याचा माळ, sangli जिल्ह्यातील एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि पुरातन ठिकाण म्हणायला काय अडचण नाही. PM production Prashant मुळीकच्या माध्यमातून मी प्रशांत मुळीक आमच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार. तर मित्रांनो, हा आहे कोड्याचा माळ. कोड्याचा माळ म्हणजे जो तासगाव आणि कवठेमंकाळच्या मधला हा जो बायपास हायवे, त्या हायवेच्या अगदी लगतच असणारा, योगेवाडी नजीक असणारा हा कोड्याचा माळ. ह्या संपूर्ण कोड्याचा माळाचा इतिहास, आख्यायिका, दंतकथा मी आमच्या येणाऱ्या संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर ह्या कोड्याच्या माळाबद्दल किंवा हे जे कोडं आहे ते कोडं बऱ्याच लोकांना सुटलेलं नाही आहे. तर हे जीवनाचं कोडं आहे असं देखील याला म्हटलं जातं आणि याला ह्या माळाला कलावंतिनीचा माळ असं देखील म्हटलं जातं. तर चला तर आपण ह्या संपूर्ण ह्या कोड्याचा आपण इतिहास जाणून घेऊ. तर मित्रांनो, ह्या कोड्याच्या माळाबद्दल अनेक आख्यायिका, दंतकथा या देखील म्हणजे प्रसिद्ध आहेत. तर त्यामध्ये पहिली दंतकथा अशी आहे की ह्या कोड्याच्या माळाला कलावंतिनीचा माळ असं देखील म्हटलं जातं. त्यापैकी पहिला म्हणजे कलावंतीन नावाची एक ह्या ठिकाणी श्रीमंत अशी महिला होती. तर त्या महिलेच्या श्रीमंतीचा जो पसारा होता तो ह्या संपूर्ण प्रदेशावर होता आणि तिचं नाव देखील मोठं होतं. तर अशा वेळी मोगल बादशाहनं तिला निमंत्रण सांगावा धाडला की दिल्लीत येऊन भेट घेण्यासाठी. मोगल बादशाहचे दोन सरदार कलावंतिनीला निरोप द्यायला आले. आल्यानंतर कलावंतिनीने दोन अटी घातल्या. त्यापैकी एक अट म्हणजे तिनं सांगितलं की मी येतो, परंतु मी एक कोडं घालणार, ते सोडवलं पाहिजे तुम्ही. तर ते कोडं काय त्या सरदारांना सुटलं नाही. तर कालांतराने जाऊन त्यांनी ही गोष्ट मोगल बादशाला सांगितल्यानंतर बादशानं स्वतः येऊन ह्या ठिकाणी त्या कलावंतीन ह्या महिलेची भेट घेतली, असा देखील इतिहास आहे. त्याचबरोबर दुसरी एक या ठिकाणी दंतकथा प्रचलित आहे, ती म्हणजे कलावंतीन नावाची एक तमासगिरीण होती. तर त्या तमासगिरींवर या ठिकाणचे दोन सावकर तिच्या मागे लागले आणि त्यांच्यात भांडणं लागली की ती माझी का तुझी. या भांडणामध्ये ज्यावेळी ते दोघेही त्या कलाकाराकडं, कलावंतिनीकडं पोचले, त्यानंतर तिनं एक छोटीशी त्यांना अट घातली की हे जे कोडं दिसते हे कोडं जो जो कोणी पहिल्यांदा सोडवेल, फास्टमध्ये सोडवेल, गतीत सोडवेल तर त्याची मी.
त्यानंतर दोघंही दोन टोकापासून त्यांनी चालू केलं, पण त्यांना काय कोडं अथक परिश्रमानंतर देखील त्यांना ते कोडं सुटलं नाही आणि कलावंतिनीची अब्रू वाचली, असा देखील या ठिकाणी प्रचलित दंतकथेचा एक भाग आहे. तर मित्रांनो, हे कोडं जे आपण बघतोय आता, आपण हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न पण केला. बऱ्याच या ठिकाणी दगडांच्या हालचाली झालेल्या आहेत. हालचाली म्हणजे लोकांनी यात हस्तक्षेप केला, दगड उचलून साईडला टाकली वगैरे, अशा प्रकारांमुळे या ठिकाणचे हे सगळं कोडं थोडंसं खराब झालेलं पण आपल्याला दिसायला लागले. परंतु मित्रांनो, हे जे आहे हे प्राचीन आहे. 400 वर्षापूर्वीचा ह्या ठिकाणी हा इतिहास आहे असं देखील म्हटलं जातं. पंढरपूरची जी पायी दिंडी जाते त्या दिंडीचा जो हा मार्ग आहे त्या मार्गाच्या लगतच असणारं हे कोडं आहे, हे वाचवलं पाहिजे, आपल्या sangliची शान आहे. तर अशा पद्धतीचे माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत.